लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
सेवानिवृत्त शिक्षकांची संघटना असलेल्या अहिल्यानगर पेन्शनर्स असोसिएशनचं त्रैवार्षिक अधिवेशन 24 जानेवारीला नगर शहरातील टिळक रोड लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात पार पडलं. यावेळी महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशनचे अध्यक्ष ND Marne यांची अध्यक्षस्थानी हजेरी होती. सरस्वती पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सन्मान केला गेला. या अधिवेशनामध्ये अंश राशीकरण मुदत 15 वर्षाऐवजी न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे 11 वर्ष 6 महिने व्हावी. 1 जुलै 2024च्या केंद्राच्या निर्णयाप्रमाणे 3% वाढ मिळावी. निवड श्रेणी प्रस्ताव मंजुरीसाठी प्रयत्न करून वेतन निश्चिती करावी. 65 वर्ष वय झालेल्यांना 5% पेन्शन वाढ होण्याबाबत आणि केंद्र शासनाप्रमाणे सेवानिवृत्तांना किमान 1000 रुपये दरमहा वैद्यकीय मदत मिळण्याबाबत संघटनेच्या माध्यमातून पाठपुरावा करण्याचं स्पष्ट केलं गेलं. शिक्षकाचा मुलगा असल्याचा अभिमान असून शिक्षकांच्या शिस्तीत आणि संस्कारात घडलोय. सेवानिवृत्त शिक्षकांना न्याय देऊ शकलो नाही तर त्या राजकीय पदावर राहण्याचा मला अधिकार नाही. सेवानिवृत्त शिक्षकांचे प्रश्न केंद्रस्तरावर सोडवण्यासाठी संघटनेच्या शिष्टमंडळाला दिल्लीत घेऊन जाऊन केंद्रीय अर्थमंत्री यांच्यासह चर्चा घडवून आणण्याचं आश्वासन खासदार निलेश लंके यांनी यावेळी दिलंय.
जे म्हणजे हे सगळे मंडळी खरं मला एक कुटुंबातले असल्यासारखं वाटतात आणि निश्चित यांच्यामुळे आज मी घडलो. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, मी कोण आहे यापेक्षा मी एक शिक्षकाचा मुलगा आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि जर माझ्या राजकीय जीवनामध्ये जर माझ्या शिक्षकांना मी न्याय देऊ शकत नसेल ना, शिक्षकांच्या मेळाव्यामध्ये सुद्धा मी जिल्हा परिषदच्या शिवला सांगितलं, तुमचे काही पण सहन करेन, पण माझ्या शिक्षकांना जर विनाकारण कोणी त्रास दिला तर मी कधीच म्हणजे मी आक्रमकपणे साहेब राजकारणामध्ये लय असं मुळमुळीत राहिलं की लोक इकून येते.
त्यामुळं शेवट माझ्या शिक्षकांना न्याय देणं माझं काम असतं. मधल्या काळात आपण नक्षत्र लॉनला एक मेळावा घेतला, तुम्ही त्या मेळाव्याला आले नाही. त्यावेळेस आपणच आयोजित केलेला होता. सगळ्यांचा मान सन्मान करण्याचा माझा मनोदय होता बऱ्याच दिवसापासून. का आपण त्यावेळेस बऱ्यापैकी सर्वांना थोडं ट्रॉफी वगैरे देऊन एक प्रत्येकाचा सत्कार करण्याचा प्रयत्न केला. त्या मेळाव्यात सुद्धा ह्या तुमच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या माझ्या समोर आल्या. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांची आणि आपल्या शिक्षक टीमची एकत्रित मीटिंग करून देऊन तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू. 31 तारखेला अधिवेशन चालू होते. 31ला अधिवेशन चालू झाल्यानंतर पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसानंतर शुक्रवार आहे, शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी आहे. मी परत 2 तारखेला संध्याकाळी जाणार. 3 तारखेला त्या मंत्री महोदयांना पवार साहेबांच्या संयुक्तिक भेटतो, त्यांची वेळ घेतो. तुमचे संघटनेचे पदाधिकारी आणि पवार साहेब किंवा ताई आणि वित्तमंत्री अशी एकत्रित संयुक्तिक मिटिंग ह्या अधिवेशनामध्ये करून देण्याचा तुम्हाला शब्द देतो. मी तर मागच्या मिटिंगमध्ये हे पण सांगितलं होतं, तुम्हाला सांगितलं का नाही मला माहीत नाही, म्हणलं दिल्लीला कोणाकोणाला यायचं, बऱ्याच जणांनी हात वर केलता. म्हणलं सगळ्यांना तुम्हाला दिल्लीलाच घेऊन जातो एकदा. आणि तशी पण म्हणजे मी शब्द बदलणारा माणूस नाही, कारण माझा बाप मास्तर आहे.
संघटनेला काय दिशा देणार आहे, पण सगळा फरक मिळाल्यानंतर आजही ती माणसं अजून संघटनेकडे आलेली नाही. असो, एकमेव रत्नागिरी जिल्हा असा आहे, एकूण एका अप्रशिक्षिताने किमान 5,000 रुपये दिलेले आहेत आणि एका व्यक्तीने त्याची मिसेस गेली, मुलं चांगल्या दर्जेदार नोकरीवर आहे, त्याने 1,11,111 रुपये संघटनेला दिले. आणि नजीकची 6 महिन्यापूर्वीची गोष्ट, पालघरच्या एक आदिवासी महिला अप्रशिक्षित, त्यांचे मिस्टर होते, मिस्टरांचाही तो फरक त्यांना मिळवून दिला. तिने 50,000 राज्य संघटनेला, 25,000 जिल्हा संघटनेला आणि 25,000 तालुका संघटनेला ही रक्कम दिली. अशीही काही माणसं आहेत, म्हणूनच आपण त्यांच्यासाठी संघटनेच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करत आहोत. आता खासदार साहेब, मला एक तुम्हाला या माध्यमातून तफावत लक्षात आणून द्यायची आहे. महाराष्ट्रातले सर्व पेन्शनर वैद्यकीय भत्त्यासाठी अनेक वर्ष भांडतो, किमान 1,000 रुपये द्या. आम्हाला मोठं हॉस्पिटल नको, हॉस्पिटलमध्ये ज्या बाबी आहेत इतरांसाठी सगळ्यांसाठी आता महात्मा फुले योजना अमकं तमकं सुरू आहे, पण आम्हाला 1,000 रुपये किमान भत्ता द्या. हे का मागताय? काही वेळेस मंत्री महोदयांशी बोलताना ते म्हणले ठीक आहे, आम्ही इतर मोठ्या मोठ्या हॉस्पिटलची सुविधा तुमच्यासाठी दिलेली आहे. आम्ही सांगितलं तसं नको. उत्तर भारतामध्ये आदरणीय लंके साहेब, ठुबे साहेब, एकच मिनिट. महाराष्ट्रामधली आणि उत्तर भारतामध्ये असलेल्या राज्यामधली जी तफावत आहे ती मला फक्त तुमच्या पुढे जाणून घ्यायची.
या अधिवेशन प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिकचे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य माधवराव लामखडे, राज्य सचिव नामदेवराव घुगे, नगर जिल्हाध्यक्ष ठुबे, सरचिटणीस बन्सी उबाळे, विनी कोल्हे, अशोक धसाळ, महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशनचे वसंतराव सबनीस, अनंतराव पाटील, मरा सोनवणे, वारे, मधुकर साबळे, DR Patil यांसह पदाधिकारी आणि सेवानिवृत्त शिक्षक मोठ्या संख्येनं हजर होते.
सर्व जिल्हा पेन्शनर असोसिएशन सभासद यांचं अतिशय धन्यवाद, अभिनंदन. आपण आज त्रैवार्षिक अधिवेशनाला अतिशय बहुसंख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल अतिशय तुमचे मनापासून हृदयापासून आभार. आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपली संघशक्ती दिसल्याशिवाय प्रशासनाला, शासनाला आपली उपद्रव मूल्य समजण्यासाठी संघशक्ती अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून निश्चित आपलं कौतुक करावं अशा प्रकारची उपस्थिती होती. आपलं संघटनेवरील प्रेम असंच टिकून राहू द्या. आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला इथून पुढेही लढा द्यावा लागेल. शासनाशी अर्ज विनंत्या न करूनही न ऐकल्यास उपोषण धरणे इत्यादी मार्गही अवलंबावे लागतील. आपले बरेचसे मंडळी सेवानिवृत्त होऊनही त्यांना अंशदान उपादान मिळालेले नाही. हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तसेच संगणक कपात केलेले आदेश होऊनही शासन ती रक्कम द्यायला तयार नाही. म्हणून आगामी काळामध्ये आपल्याला निश्चित पुण्याला संचालक साहेबांच्या पुढे धरणं आंदोलन करण्यासाठी आपण तयारी करावी. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेमध्ये ज्या ज्या वेळेला आपली अदालत असते त्या त्या वेळेला आपण उपस्थित राहावे. प्रत्येक तालुक्यामध्ये अदालत सुरू झालेली आहे, त्या ठिकाणी आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या प्रश्नाकडं सोडवण्यासाठी प्रयत्न करावे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आपल्याला नगरमध्ये 2 गुंठे जागा मिळवून त्या ठिकाणी सेवानिवृत्ती भवन बांधणे हा आपला उद्देश आहे. त्यासाठी आपल्याला जागा मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे आहे. आपण कलेक्टर साहेबांना, सीओ साहेबांना, आमदारांना, खासदारांना पत्र दिलेले आहे, परंतु आपल्याला त्यामध्ये अजून यश आले नाही. परंतु मला वाटते आगामी काळामध्ये जिल्हा परिषद इलेक्शन झाल्यानंतर आपल्याला जिल्हा परिषद होणाऱ्या भावी अध्यक्षाकडून 2 गुंठे जागा जिल्हा परिषदेचे 99 वर्षाच्या कराराने मिळवण्यास अडचण येणार नाही. तोपर्यंत आपण थांबू आणि आपल्याला निश्चित आपलं शिक्षक भवन उभारण्याचा मानस आपण सर्वांनी करूया. त्यासाठी आपले योगदान अतिशय महत्त्वाचे राहणार आहे.
नगर जिल्हा पेन्शनर असोसिएशनच्या वतीनं आज शुक्रवार दिनांक 24/1/25 रोजी लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयामध्ये त्रैवार्षिक अधिवेशन झालं. या अधिवेशनाला देशाचे खासदार माननीय निलेशजी लंके हे उपस्थित होते. तसेच अहमदनगर अहिल्यानगरचे शिक्षणाधिकारी माननीय भास्कर पाटील हे उपस्थित होते. या अधिवेशनाला सुमारे 2000 शिक्षक पेन्शनर उपस्थित होते. त्यांच्या समवेत संघटनेच्या माध्यमातून मेडिकल भत्ता 1000 रुपये संघटनेला मिळाला पाहिजे. हरियाणा, पंजाब या राज्यांनी जो 10 वर्ष 6 महिन्यामध्ये आपल्या पेन्शन विक्रीची रक्कम परतफेड झाली होते, तो निर्णय मार्गी लागावा अशा पद्धतीची विनंती माननीय खासदार साहेबांकडे केली. माननीय खासदार साहेब हे शिक्षकाचे चिरंजीव असल्याने त्यांनी तुम्हाला सगळ्यांना दिल्लीला या, मी माझ्या पद्धतीनं तुमची सोय करतो आणि देशाच्या अर्थमंत्री माननीय निर्मला सीतारामन यांची भेट घडवून देतो अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला या प्रसंगी दिलेलं आहे. तसंच संगणकाची रक्कम परत मिळण्याबाबत नुकताच शरद गोसावी यांनी आदेश काढलेला आहे. त्या आदेशाप्रमाणे कार्यवाही व्हावी ही शिक्षणाधिकाऱ्यांकडे विनंती करण्यात आलेली आहे. तसेच जिल्ह्यातील सर्व शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याच्या संदर्भात खासदार साहेब व शिक्षणाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा चालू असून शिक्षक संघटना अत्यंत प्रबळ करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले जातील आणि माननीय भास्कर पाटलांनी सुद्धा सकारात्मक आम्ही संघटनेला मदत करू. खासदार साहेबांनी सुद्धा संघटनेचे सर्व प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आश्वासन दिले. बघा.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सूर्यभान काळे, किशोर हार्दे, रामकृष्ण बोरुडे, सुनील घोलप, बबन कुलट, भाऊसाहेब काळे, सुनील सोनवणे, अविनाश गांगर्डे, नवनाथ बोरुडे, भीमसेन सत्तर, बेबीताई तोडमल, सविता साळुंखे, श्यामला साठे यांनी परिश्रम घेतले. तर सर्वांचे आभार भाऊसाहेब डेरे यांनी मानले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.